हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहे Nutriglow wine facial kit review. तर सुरुवात करूया क्लिन्झरपासून. कोणत्याही फेशियलची सुरुवात हे क्लिन्झरनेच होते. क्लिन्झर वापरल्यामुळे चेहरा क्लीन होतो, चेहऱ्यावरील धूळ, डेड स्किन हे निघून जाते आणि आपला चेहरा हा ॲक्च्युअलमध्ये फेशियलसाठी रेडी होतो. त्यासाठी अशा प्रकारे चेहरा व्यवस्थितपणे क्लीन करून घ्यायचा. ही facial kit तुम्हाला तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये किंवा ऑनलाईन इझिली मिळून जाईल. तुम्हाला जर घरी वेळ असेल फेशियल करायला किंवा तुम्ही घरी कम्फर्टेबल असाल तर ऑफकोर्स तुम्ही घरी करू शकता, अदरवाईज तुम्ही पार्लरमध्ये सुद्धा जाऊन हे फेशियल करू शकता. ही facial kit तुम्हाला साधारणतः 300 ते 350च्या दरम्यान ऑनलाईन मिळून जाईल, कारण प्राईसमध्ये थोडा जास्त फरक पडूच शकतो जर आपण ही ऑनलाईन परचेस करत असाल तर. Wrinkle, acne, dark circle, black heads यांचं येण्याचं प्रमाण हे कमी होते. चेहऱ्यावर व्यवस्थितपणे क्लिन्झर अप्लाय केल्यानंतर त्याची अगदी हलक्या हाताने मसाज केल्यानंतर आपल्याला हे कॉटनने किंवा एखाद्या कॉटनच्या कापडाने अशा प्रकारे व्यवस्थितपणे पुसून घ्यायचं. तर नेक्स्ट स्टेपमध्ये आता मी चेहऱ्यावर स्क्रब अप्लाय करणार आहे. तर याआधीही मी हे फेशियल केलेलं आहे, याचा रिझल्ट हा अतिशय छान आहे, मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही हा स्क्रब चेहऱ्यावर अप्लाय कराल तेव्हा अगदी हलक्या हाताने अप्लाय करा. आपल्याला माहीतच आहे स्क्रब हे थोडंसं जाडसर असतं, पण मला यातील स्क्रब हा इतर फेशियल किटच्या मानाने थोडासा जास्त जाडसर वाटला. त्यामुळे जर तुम्ही मग अगदी घासून घासून अप्लाय केला चेहऱ्यावर तर चेहरा लाल होऊ शकतो, चेहऱ्याची आगसुद्धा होऊ शकते. त्यामुळे अगदी हलक्या हाताने अप्लाय करा. आणि बाकी ही facial kit अगदी छान आहे, तुम्ही ऑफकोर्स यूज करू शकता. स्किन एजिंगसारख्या समस्या यापासून दूर होतात. हे स्क्रब करताना थोडंसं पाणी घ्या हातावर, जेणेकरून मसाज चांगली होईल आणि व्यवस्थितपणे फेशियलच्या स्टेप फॉलो करा. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर अशा वेळी स्क्रबिंगमुळे चेहऱ्यावरील चिकटपणा निघून जातो. नियमित स्क्रब केल्यामुळे चेहऱ्याची pH पातळी ही संतुलित राहते. तर अशा प्रकारे फेशियलच्या सगळ्या टिप्स फॉलो करून आपल्याला स्क्रबिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉटनने किंवा एखाद्या मुलायम कापडाने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. फेशियल करताना एक गोष्ट लक्षात घ्या, अतिशय दाब देऊन किंवा अतिशय घासून घासून आपल्याला कुठलीही प्रोसेस करायची नाही. थर्ड स्टेपमध्ये मी आता चेहऱ्यावर मसाज क्रीम अप्लाय करणार आहे. चेहऱ्याला मसाज करण्याचे खूप फायदे आहे. मसाज केल्यामुळे रक्ताभिसरण व्यवस्थित होते. मी ही facial kit याआधी वापरली असल्यामुळे याचं पॅकेजिंग वगैरे तुम्हाला दाखवू शकली नाही, बट मला फक्त तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू शेअर करायचा आहे. मसाज केल्यामुळे स्किन हायड्रेट राहते, थोडं आपल्याला रिलॅक्स फील होतं. म्हणून ॲटलिस्ट महिन्यातून एक दिवस आपल्यासाठी काढून आपण फेशियल वॅक्स हे करायलाच पाहिजे. कामामुळे आलेला जो ताणतणाव आहे तो निघून जातो, थोडं आपल्याला रिलॅक्स फील होतो आणि आपली स्किन देखील चांगली राहते. फेशियलमधील मसाज ही स्टेप फार महत्त्वाची असते, त्यामुळे व्यवस्थितपणे अगदी सगळ्या स्टेप फॉलो करून मसाज करायची आहे. मसाज करताना मध्ये मध्ये थोडं हातावर पाणी घ्या. जेवढी जास्त तुम्ही मसाज कराल तेवढं त्वचेला पोषण चांगलं मिळतं. नुसतंच क्रीम आपल्याला अप्लाय करायचं नाही. जर तुम्हाला या मसाज क्रीममुळे किंवा फेशियलमधील कुठल्याही क्रीममुळे डोळ्यापाशी थोडं जळजळ वाटत असेल तर डोळ्याच्या अगदी जवळ हा क्रीम लावणे अवॉइड करा. साधारणतः इथे मी 15 मिनिटे चेहऱ्याची मसाज केली. मी पूर्ण इथे दाखवू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल. मसाज केल्यानंतर सुद्धा आपल्याला कॉटनच्या कपड्याने हे सगळा क्रीम काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण मसाज केल्यामुळे चेहरा थोडा लालसर दिसतो, पण नंतर त्याचा ग्लो अतिशय छान येतो. हे फेशियल मी 2 ते 3दा केलेलं आहे, त्यामुळे मला तरी याचे कुठलेही साईड इफेक्ट जाणवलेले नाही. कोरड्या त्वचेसाठी हे फेशियल अतिशय चांगल्यारीत्या वर्क करते. त्यामुळे स्पेशली जर हिवाळ्यात तुमची त्वचा हे अतिशय ड्राय होत असेल तर तुम्ही नक्की वापरून पहा, तुम्हाला देखील याचा फायदाच होईल. त्यानंतर फोर्थ स्टेपमध्ये यामध्ये फेशियल जेल आहे, जे आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे जेल आहे आणि विशेष म्हणजे याचा स्मेल अतिशय छान आहे. आणि आता हे जेल आपल्याला फक्त हलक्या हाताने अशा प्रकारे चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. याचा आपल्याला कुठलीही मसाज वगैरे करायची नाही. चेहऱ्याची मसाज केल्यामुळे चेहरा लालसर होतो, त्यामुळे मग हे जेल चेहऱ्यावर अप्लाय केल्यावर अतिशय रिलॅक्स फील होतं आणि विशेष म्हणजे ग्लो येण्यासाठी हे जेल त्यांनी दिलेलं आहे. एक साधारणतः 10 ते 15 मिनिटांनंतर आपल्याला ह्या फेशियलची फिफ्थ स्टेप फॉलो करायची आहे, जे की आहे फेस मास्क. आता फेस मास्क आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. ज्या प्रकारे आपण मुलतानी माती चेहऱ्यावर अप्लाय करतो, अगदी तसाच हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. याचा स्मेल देखील मुलतानी मातीसारखाच आहे. शक्यतो हा फेस मास्क हाताने चेहऱ्यावर अप्लाय करा. जर तुम्ही ब्रशने जर चेहऱ्यावर हा अप्लाय करत असाल तर यामध्ये तुम्हाला थोडं पाणी ॲड करावंच लागेल, कारण की हा खूप घट्टसर असा फेस मास्क यामध्ये त्यांनी दिलेला आहे. मग तो ब्रशने अप्लाय करणे व्यवस्थितपणे शक्य होणार नाही, त्यामुळे मग अशा प्रकारे तुम्ही हाताने करू शकता. जर तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाला वगैरे जायचं असेल तर हे फेशियल एक दिवस आधी करा, जेणेकरून ग्लो चांगला येईल. साधारणतः 15 मिनिटांनंतर हा फेस पॅक वाढल्यानंतर आपल्याला चेहरा हा थंड पाण्याने क्लीन करून घ्यायचा आहे. मी चेहरा थंड पाण्याने क्लीन केलेला आहे. मी 3दा हे न्यूट्री ग्लोचं फेशियल केलेलं आहे. मला चांगला रिझल्ट मिळाला. तुम्ही सुद्धा वापरून पहा.